बेपाट भरून आलाय पाऊस, जबरदस्त पाऊस भरलाय. वातावरण एकदम पावसाचं आहे. पाऊस पाऊस आम्हाला वाटतं परतीचा पाऊस आहे वाटतं. पुण्यात पण खूप पाऊस पडतोय, कारण माझ्या सासऱ्यांचा फोन आला होता ना सकाळी, सांगत होते भरपूर पाऊस पडतो म्हणून. आहे ना. <laughs> आता एक तर गर्व नवरात्री जवळ आली आहे, गरबाप्रेमी.
सकाळचं लवकर झालं येतोस का रे तू?
अहो ना हो, आलोच नाही मी अजून आठवडाभर हेच नाही, आठवडाभर नव्हतो मी, बाहेर गेलो होतो.
हा. अच्छा वय.
हा <laughs> नाही नाही, जरा तब्येत बरी नाही हो ना त्यासाठी.
मी म्हणते कात्र तू तू कवा येतो आणि कवा जातो, ऐकायला येत नाही.
किती पाऊस भरलाय आज, पडला ना तर भरपूर पडेल हा पाऊस. एवढा जो भरलाय तेवढा पडला ना तर भरपूर पडेल. काय पावसाचं सांगता येत नाही आजकाल ना. पाऊस कधी पडेल, कधी काय होईल, काहीच सांगू शकत नाही आपण. तर जरा बोललो खाली राऊंड मारून येऊया, तर काय अडीच पण वाजले. काम करता करता असं एवढा वेळ निघून गेला ना, काय समजेनाच. आता हा पुरवठ्याचा पाऊस म्हणा पडला तरी फक्त कुणाचं नुकसान नको होऊ दे एवढीच इच्छा. आपल्या तुरीला तुरी कधी येणार काय माहिती. समीक्षा भिजणार आहे. समीक्षा परत एकदा जर आज आर टी ओला गेली होती, गेली आहे अजून आली नाही. मेट्रो बघा. नमस्कार नमस्कार, कोण कोण आले लाईव्हला? नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? काल सकाळी पाऊस दाखवला होता, आज दुपारचा पाऊस आहे.
ढग इकडचा गेला, काळावाला ढग आहे आहे वरती आहे. एकदम रात्रीसारखं संध्याकाळ संध्याकाळ झाली आहे, भर दुपारी भर संध्याकाळ झाली आहे एकदम. मंडळी बोला काहीतरी, तुमच्याकडचं वातावरण कसं आहे दाखवा बघू. हम्म. तुमच्याकडे पडतोय का मंडळी पाऊस? जोरात नाही, हा रिमझिमच चालू आहे, पण याच पावसाचा जास्त वैताग येतो. एकदा मोठा पाऊस आला कसा नि आला पडून पडला की निघून गेला की जरा बरं वाटतं, पण हा दिवसभर रिपरिप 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 राहिले ना, असं वाटतं, वेगळाच वाटतो पाऊस. अं, बोला मंडळी काहीतरी. अं, ऊन तर नाहीच आहे. असा बेभान हा वारा, असा बेभान हा वारा, कशी येऊ कशी येऊ कशी येऊ मी, रडू नको बाळा मी पा चतुर चतुर बघा, चतुर बघा. हा, पाऊस जाणार आहे का येणार आहे काय समजत नाही. चतुर तर दिसत आहेत. त्याची काहीतरी एक नैसर्गिक खूण असते ना, ते चतुर दिसले की पाऊस येतो का जातो आता मला नेमकं आठवत नाही, पण जाणारच असेल आता, कारण सप्टेंबर महिना आहे.
तनू गट्टू झोपलेत शाळेत नाही येऊन. मी पण आता कामच करत होतो, थोडं उरकलं आणि जरा बाहेर आलो. बाहेर एकदम अंधार दिसला, बोललो काय झालं, तर बोललो बघूया, तर हा हे पावसाचं वातावरण बघा, ढग बघा तिकडे. तिकडे उंचावर घार दिसते का तुम्हाला? घार वर किती उंचावर आहे दिसते का तुम्हाला काय माहित नाही, माझ्या कॅमेऱ्यात नाही टिपली जात आहे. गरुड पक्षाचं म्हणलं जातं ना, गरुड हा स- पाऊस पडायला लागला की प- ढगांच्या वरनं उडतो, म्हणजे भिजू नये म्हणून. <laughs> आता याला काय म्हणावं? <laughs> आहे का तुमच्याकडे असं काही नैसर्गिक गोष्ट आहे का? सांगा कमेंटमध्ये. नॅचरल थिंग किंवा चमत्कारिक. बोला मंडळी, लाईव्हला आलात तर काहीतरी बोला, गप्पा मारू आपण समोरासमोर. दुधाची देतो, हा देतो. बोला काहीतरी मंडळी, बोला बोला. मग आता कोण कोण देव बसवायला गावी जाणार आहे? काय याच्यात काय ऑप्शन असतं का बोलायचं वगैरे, काय कमेंट वगैरे चालू करायचं? दिसतंय ना लाईव्हला, दिसतंय ना तुम्हा तुम्हाला? परत झिरो झोन झाले, परत सगळे गेले वाटतं कामाला, लंच टाईममध्ये आले होते वाटतं.
अशी लग बग जाता मागे वळून पाहता वाट पावलात अडखळली. तुझी पाहून अदा जीव झाला या फिदा, तुझी कविता मी पुरी वाचली. असंच आहे ना? पुरी वाचली. गेला गेला पाऊस. म्हणजे हा मला नाही वाटत मोठा पडेल. ढग गेले आता बहुतेक, निघून गेले. काय येत आहेत बोल, लाईव्ह येऊया जरा. चतुरला आलेत पण. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं? जे घर बसल्या मिळत. मला मंडळी आता काही एकच सीन दाखवत नाही, आता थांबतो या लाईव्हमध्ये, कारण बरेचसे येऊन निघून गेले बघून. चला पुन्हा भेटू. पुन्हा जर पाऊस धोधो पडायला लागला तर लाईव्हमध्ये बघा. <laughs> चला बाय, तुर्तास तरी बाय.